नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता आपला मराठी सण म्हणजेच गुढीपाडवा अगदी काही दिवसांवर आलेला आहे. तर आज आपण असाच मराठी बेत करणार आहोत, तो म्हणजे पुरणपोळीचा. तर आपण पुरणपोळी, आमटी, गुळवणी, बटाटे भाजी सगळंच आपण व्यवस्थित बघणार आहोत अगदी डिटेलमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण सगळ्यात आधी पुरणासाठी लागणारं साहित्य बघूया. मी या फुलपात्रांनी 1.5 वाटी डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची, स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याच फुलपात्रांनी 1.5 वाटीच गूळ घेतलेला आहे, म्हणजे जेवढी डाळ तेवढाच गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. थोडीशी हळद, एक 2-3 हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत आणि थोडंसं जायफळ आहे. आता आपण जी डाळ घेतलेली ती 2-3 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे हरभऱ्याची. इथे एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपलं उकळतंय चांगलं, बघू शकताय तुम्ही. तर आता त्याच्यात आपण एक चमचाभर तेल टाकूया. सगळ्यात आधी थोडंसंच टाकायचं, खूप नाही टाकायचं, एक चमचाभरच. अगदी किंचितशी हळद. डाळ नेहमी शिजायला ठेवताना गरम पाण्यातच टाकायची, म्हणजे पटकन शिजली जाते. मी शक्यतो डाळ कुकरमध्ये शिजवत नाही, डायरेक्ट अशी पातेल्यातच टाकते, म्हणजे आमटीला एक टेस्ट छान येते, त्याची येळवणी छान निघते, म्हणून मी पातेल्यातच डाळ शिजवते. तर डाळ अशी शिजवताना उकळत्या पाण्यातच टाकायची धुवून, लवकर शिजली जाते. पाणी भरपूर ठेवायचं, कारण हरभऱ्याच्या डाळीला शिजायला पाणी जरा जास्त लागतं आणि आपण त्यातली येळवणी काढणार आहे आमटीसाठी, तर थोडंसं जास्त पाणी असेल तर छान निघते. बघू शकताय तुम्ही, पाणी छान उकळतंय. आता पाण्याला अशी छान उकळी यायला लागली की आपण झाकण ठेवून ही डाळ एक 10 ते 15 मिनिटं चांगली मऊ शिजूपर्यंत शिजवून घेणार आहे. तर आता आपली पुरणाची तयारी होऊपर्यंत, डाळ शिजूपर्यंत आपण बटाट्याची भाजी करूया. कोल्हापूर साईडला पुरणाच्या पोळ्या असतील तर बटाट्याची भाजी आवर्जून केली जाते. तर आता बटाट्याच्या भाजीसाठी इथं मी 4 मीडियम साईजचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. 2 कांदे घेतलेले आहेत बारीक कट करून, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता आणि फोडणीसाठी मोहरी आणि हळद. इथे एका कढईत मी तेल टाकते. कढई तापलेली आहे आपली चांगली. थोडीशी मोहरी, मोहरी छान तडतडू देऊया. आता आपली मोहरी छान तडतडलेली आहे. आता आपण मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या पण एक मिनिटभर तेलात थोड्याशा परतून घेऊया. आता कढीपत्ता टाकूया, कांदा टाकूया. कांदा पण एक मिनिटभर तेलात छान भाजून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा छान गुलाबी झालेला आहे, बऱ्यापैकी सॉफ्ट झाला आहे. आता गॅस बारीक करूया आणि मीठ टाकूया. बटाट्याची भाजी करताना मीठ कधीच वरून टाकायचं नाही, नाहीतर ते एकसारखं लागत नाही भाजीला, कुठेतरी लागतं कुठेतरी लागत नाही असं होतं. त्यामुळे मीठ आवर्जून तेलातच टाकायचं, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागतं भाजीला. थोडीशी हळद, वास मस्त येतोय, तिखट छान. आता आपले बटाटे टाकूया, मिक्स करून घेऊया भाजी व्यवस्थित. कोथिंबीर पण टाकून घेऊया लागलंच. बघू शकता तुम्ही कलर खूप छान आलेला आहे बटाट्याच्या भाजीला, वास पण मस्त येतोय. बटाट्याच्या भाजीला बटाटे आपण जास्त नाही शिजवून असे मऊ घेतलेले, अगदी एक दोनच शिट्ट्या करून घेतलेले आहेत, कारण फोडणीत पण बटाटे थोडेसे पुन्हा वाफवले जातात. तर आता आपली ही फोडणी झालेली आहे देऊन बटाट्याला. थोडंसं आता हे झाकून ठेवूया आणि एक मिनिटभर याला वाफ आणूया छान. आता हे 1-2 मिनिट आपण व्यवस्थित झाकून ठेवून वाफ आणूया. आपली झालेली आहे बटाट्याची भाजी. तर आता आपली डाळ शिजूपर्यंत आपण पोळीसाठी कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी मी इथं 3 वाटी कणिक घेतलेली आहे गव्हाचं पीठ. ज्या वाटीने डाळ घेतली होती त्याच वाटीने 3 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्यामुळे पोळ्या छान खुसखुशीत होतात. मैद्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा नुसत्या गव्हाच्या पिठाच्या केल्या तरी चालतात, पण मैद्यामुळे पोळ्या थोड्या छान होतात आणि राहतात पण एकदम सॉफ्ट. अगदी किंचितसं मीठ, थोडीशी हळद. आता आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया, लागेल एवढं पाणी टाकून.
पीठ खूप पातळ किंवा असं घट्ट पण नाही मळायचं. डाळ शिजायच्या आधी खूप वेळ मळून ठेवणार असाल तर थोडंसं घट्टच मळायचं, किंवा लगेच लाटायला घेणार असाल तर हवं तेवढं मऊ करून घेतलं तरी चालतं. पण डाळ शिजायला, पोळी लाटायला वेळ असेल तर घट्टच मळायचं, नाही तर कणिक नंतर पातळ होते, पोळ्या लाटता येत नाहीत मग व्यवस्थित. म्हणून त्या हिशोबानेच कणिक मळायची. आता आपण ही कणिक व्यवस्थित मळून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता इथं आपली कणिक छान मळून झालेली आहे. बघू शकता व्यवस्थित आपली कणिक झालेली, अगदी पातळ पण नाही आहे, घट्ट पण नाही आहे, मऊ छान झालेली आहे. कारण आपल्याला अजून थोडासा वेळ आहे, पुरण आपलं अजून व्हायचं आहे, त्यामुळे थोडीशी घट्टच आहे, खूप अशी सैसर मळलेली नाही आहे कणिक. आता याला थोडंसं तेल लावूया. थोडंसं असं तेलाचा हात फिरवून घेतला की पोळ्या छान होतात आणि कणिक पण छान सॉफ्ट होते. आता आपण ही कणिक आपलं पुरण होऊपर्यंत झाकून ठेवूया. आता डाळ शिजायला ठेवून आपली एक 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय तुम्ही डाळ छान मऊ शिजलेली आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेऊया, म्हणजे येळवणी. आपण दुसऱ्या पातेल्यात हे काढून घेऊया सगळं पाणी. भरपूर आपली येळवणी पडलेली आहे, त्यामुळेच डाळ शक्यतो पातेल्यातच शिजवायची, म्हणजे आमटीची टेस्ट खूप छान लागते. नंतर किती जरी वरून गरम पाणी घालून जरी येळवणी काढली तर त्याची टेस्ट एवढी छान नाही लागत, याची खूप छान लागते. आपण असंच हे डाळीचं आहे असंच पातेलं आपण गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस थोडासा वाढवूया आणि आपण जो गूळ घेतलेला आहे 1.5 वाटी तो पण टाकून घेऊया. एक अर्धा चमचा तूप टाकूया. तुपाची टेस्ट खूप छान येते पुरणाला, पोळ्या खूप छान लागतात असं तूप टाकलं की. आता एक 2 मिनिटं छान हे पुरण परतून घेऊया. मोठ्या गॅसवर कंटिन्यू हलवायचं.
आता खाली लागू शकतं गूळ असल्यामुळं. आपण हे 2 मिनटं छान परतून घेऊया पुरण. तर आता तुम्ही बघू शकता आपलं पुरण छान परतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं आहे सगळं, खूप पातळ नाही आहे, बऱ्यापैकी घट्ट आहे. आता याच्यापेक्षा घट्ट नाही करायचं, नाहीतर पुरण थोडंसं कडक होऊन पोळ्या पण आपल्या थोड्या कडक होतात, त्यामुळे असं एवढंच सरसरीत ठेवायचं. आता आपण या चाळणीवर पुरणाचे आपण हे पुरण बारीक करून घेऊया. चाळणीवर करत असेल तर गरम गरम असतं तेव्हाच ते पुरण बारीक करावं लागतं, नाहीतर गार झालं की व्यवस्थित होत नाही. तर आता आपण हे पुरण बारीक करून घेऊया चाळणीवर. पटकन होतं गरम असलं की. बघू शकताय तुम्ही, छान मस्त शिजले आपली डाळ वगैरे. तर आपण हे असंच सगळं पुरण बारीक करून घेऊया. तूप घातल्यामुळे छान वास येतो सगळ्या पुरणाला मस्त एकदम. आपण वरून तर पोळीसोबत तूप घेतोच, पण असं पुरणात टाकलेलं तुपाचे वास सगळीकडे लागतो, टेस्ट वास सगळीकडेच लागते छान एकसारखी. बघू शकताय तुम्ही आपलं पुरण छान बारीक झालेलं आहे, एकदम मऊ झालेलं आहे, बघू शकताय. तर आता आपण असंच सगळं पुरण बारीक करून घेऊया. आता आपलं पुरण छान बारीक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम मऊ झालेलं आहे आणि पटकन होतं पुरणाच्या चाळणीवर. आता आपण जायफळ खिसून घेऊया, आपण मगाशी काहीच घातलेलं नाही आहे. आणि थोडीशी बडीशेप आणि वेलचीची पावडर आहे ही. आता एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया याच्यामध्ये पुरणात हे सगळं. बघू शकताय तुम्ही मस्त एकदम वास येतोय आणि पुरण पण एकदम मऊ झालेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे. बघू शकताय गोळा छान असा पटकन होतोय, कोरडं वगैरे अजिबात नाही आहे पुरण. तर आत्ता आपण पोळ्या लाटायला घेऊया. तर आता इथं आपण पोळ्याच्या म्हणजेच कटाच्या आमटीसाठी मसाला करतोय, त्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे हे. एक वाटीभर खोबरं घेतलेलं आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, एक चमचाभर तीळ, आणि एक चमचाभर जिरे. हे व्यवस्थित आपण आता थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपलं वाटण इथं झालेलं आहे. थोडंसं पाणी घालून आपण व्यवस्थित याची पेस्ट करून घेतलेली आहे, छान बारीक करून घेतलेलं आहे. आता इथं आपण गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला. पातेलं पण आता छान तापलं आहे. आता तेल टाकूया. मी एक 2 ते 2.5 चमचे तेल टाकणार आहे. आमटी पण मी जास्त करणार आहे त्यामुळं. आणि आता आपण याला मुळात कटाची आमटी म्हणतोच, तर तेलाशिवाय त्याला कट येणारच नाही, त्यामुळे थोडंसं जास्त तेल टाकलंय. तेल तापलंय आता आपलं. मोहरी टाकूया सगळ्यात आधी, अगदी थोडी टाकते. मोहरी तडतडली की अगदी किंचितसे जिरे टाकायचे. आपण जिरे मसाल्यात पण टाकलेले आहेत, त्यामुळे थोडे जिरे टाकायचे. मोहरी आता आपली तडतडते छान. जिरे टाकूया. बघू शकता तुम्ही अगदी थोडेसे जिरे घेतलेले आहेत मी, फक्त टेस्ट त्याची तेलात यावी म्हणून, कारण आपण मसाल्यात पण जिरे टाकलेलेच आहेत. आणि पोळीची आमटी आहे तर भरपूर सारा कढीपत्ता, त्याची टेस्ट एक खूप सुंदर लागते, त्याशिवाय आमटी छान लागतच नाही. मस्त असा तडतडतोय कढीपत्ता आपला. आणि आता हा मोठा मोठा चेचून घेतलेला लसूण, लसूण आपण मसाल्यात पण घातलेला आहे, थोडासा घातलेला मसाल्यात लसूण, एक 5 ते 6 कुड्या. आणि असा आवर्जून फोडणीत लसूण घालायचा, याची टेस्ट खूपच छान लागते फोडणीतल्या लसणाची. आणि आता चटणी टाकूया, एक 2 चमचे चटणी टाकते मी. छान भाजून घेऊया तेलात चटणी. आणि आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकूया. चटणी छान भाजली तरच आमटीला कट व्यवस्थित येतो, त्यामुळे चटणी थोडीशी छान भाजून घ्यायची तेलात, अगदी गडबड नाही करायची. आता मसाला टाकूया आपला.
तर छान एक 2 मिनिटं मसाला व्यवस्थित आपला परतून घेऊया तेलात. कढीपत्त्याचा वगैरे वास खूपच छान येतोय. मसाल्यात किती जरी लसूण टाकला असला तरी थोडासा तरी 1-2 तरी कुड्या लसूण फोडणीत चेचून टाकायचाच, त्याची टेस्ट छान लागते. कटाच्या आमटीत कढीपत्ता जेवढा जास्त असेल तेवढी त्याची टेस्ट छान लागते, वास एकदम मस्त येतो. आता तेल छान सुटूपर्यंत आपण हा मसाला एक मिनिटभर छान परतून घेऊया तेलात. बघू शकता आपला मसाला छान भाजलेला आहे, तेल सुटतंय, वास पण खमंग येतो एकदम. आता आपण याच्यात जे आपण येळवणी काढून ठेवलेली आहे पुरणातली ती आपण घालून घेऊया याच्यात. त्याच्यात थोडंसं पाणी घालते मी, कारण येळवणी आपली खूप घट्ट आहे. ही आमटी थोडीशी पातळच छान लागते. आणि आता इथे एक सिक्रेट टिप म्हणजे आपण जेव्हा पोळ्याची आमटी करतो, म्हणजे पुरण जेव्हा करतो तेव्हा आपल्या कटाच्या आमटीमध्ये थोडंसं पुरण नक्की टाकायचं, खूपच सुंदर टेस्ट लागते. आधीच्या जुन्या बायका टाकायच्या, बघा खूप छान टेस्ट लागते याची. एका गोळ्याचं तरी पुरण आपण टाकून घेऊया याच्यात, एक वेगळीच टेस्ट ह्याची येते. टाकत नसाल तर नक्की एकदा टाकून ट्राय करून बघा, खूप सुंदर टेस्ट लागते. आता आपण ही आमटी व्यवस्थित उकळून घेऊया एक मिनिटभर. वास मस्त येतोय. आता आपल्या आमटीला उकळी यायला लागली आहे, थोडंसं मीठ टाकून घेऊया आता चवीनुसार. बघू शकताय तुम्ही आपल्या आमटीला कट पण छान येतोय आणि फोडणी पण वरून मस्त दिसते एकदम, कढीपत्ता वगैरे. तर 1-2 मिनिट आता आमटी आपण छान उकळून घेऊया. आता ही आपली आमटी झालेली आहे.
तर आता आपण गुळवणी करून घेऊया. पोळ्यांचा स्वयंपाक गुळवणीशिवाय अगदी अपूर्णच आहे. तर आता आपण गुळवणी करून घेऊया. मी इथे एक भांडं ठेवले, एक चमचाभर तूप टाकते. बऱ्याच जणांना तूप आवडत नाही, तर असं फोडणी दिली गुळवणीला की ते छान लागतं आणि खाल्लंही जातं. 2 ते 3 लवंगा आणि एक वेलदोडा. आता इथं मी हे गुळाचं पाणी घेतलेलं आहे. गुळ एक 2 तास भिजत ठेवला होता, बारीक खिसून भिजत ठेवलेला आणि ते गाळून घेतलेलं आहे. किती जरी गुळ व्यवस्थित हे केला तरी थोडीशी तरी खर लागतेच गुळवणी. तर असं व्यवस्थित पाणी हे गुळाचं गाळून घ्यायचं, म्हणजे काय प्रॉब्लेम होत नाही, गुळवणी छान होते, खर वगैरे काय लागत नाही. आता आपलं हे लवंगा वगैरे ते तुपात चांगल्या भाजलेले आहेत. आपण आता गुळवणी टाकून घेऊया. एक वाटीभर गूळ घेतलेला, त्याच्यात 2 वाटी पाणी घातलेलं मी. एवढी गुळवणी 3 ते 4 माणसांना पुरेशी होते. आता ह्याला एक 2 मिनिटं छान उकळी आणूया, म्हणजे आपली गुळवणी तयार होईल. तर आता आपली कणिक छान भिजलेली आहे, बघू शकताय तुम्ही, मस्त झाली एकदम सॉफ्ट आधीपेक्षा. थोडीशी आता मिक्स करून घेऊया एकसारखी. फुगले पण व्यवस्थित. आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. छान झालेली आहे कणिक. अगदी छोटा गोळा घेतलाय मी, तुम्हाला पाहिजे तसा कमी जास्त तुम्ही गोळा घेऊ शकता. आणि आता आपण एवढंच पुरण पण घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, पुरण पण मी एवढंच घेतलेलं आहे. जेवढी आपण कणिक घेतली होती तेवढंच पुरण घेतलेलं आहे. आता छान आपण गोळा बनवून घेऊया. अजून थोडंसं घालतेच पुरण, छान लागतात पोळ्या भरपूर पुरण असलं की. आणि आता गोळा आपण व्यवस्थित बंद करून घेऊया. अजून एक गोळा आपण बनवून घेऊया लागलंच.
पुरण भरपूर असेल तर पोळ्या खूप छान लागतात टेस्टला. पुरण भरपूर वापरायचं, त्यामुळे शक्यतो थोडासा, अगदी जास्त नसेल तर थोडासा तरी मैदा पिठात मिक्स करायचाच गव्हाच्या, म्हणजे पोळ्या खूप सुंदर होतात, फुटत नाहीत अजिबात आणि टेस्टला पण छान अशा खुसखुशीत लागतात एकदम. तर आता आपण पोळ्या लाटून घेऊया. इथं मी थोडासा मैदा घेतलेला आहे लावायला. गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम करायला आधीच. छान हलक्या हाताने आपण एकसारखी पोळी लाटून घेऊया. बघू शकताय तुम्ही, पुरण छान कडेपर्यंत एकसारखं दिसते आणि लाटलंही व्यवस्थित जाते, कुठेही अडकत नाहीये पोळी. थोडंसं पीठ लावून घेऊया. पुन्हा आपण पोळी एकदम पातळ लाटून घेऊया. झालेली आहेत आपली ही पोळी लाटून. इथं तव्यात थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. तवा पण तापलेला आहे आपला. पोळी टाकूया आता. थोडंसं बाजूनी तेल सोडूया. बघू शकता तुम्ही, छान झालेली आपली पोळी एकदम. व्यवस्थित भाजून घेऊया आपली पोळी. बघू शकता तुम्ही, छान मस्त फुगलेली एकदम टम्म. वास पुरणाच्या पोळीचा वेगळाच येतो एकदम छान. तर आता आपली ही पोळी झालेली आहे, अजून पण काढून घेऊया.
आता आपण बाकीच्या पण पोळ्या अशाच लाटून घेऊया सगळ्या. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, आता आपण गुढीपाडव्यानिमित्त आपली जी महाराष्ट्रीयन पुरणपोळीची थाळी आहे ती आपण पूर्ण केलेली आहे. आपल्या चॅनलला आपण पहिल्यांदाच पूर्ण थाळी केलेली आहे. तर आपण यामध्ये आमटीसाठी थोडीशी एक वेगळी कृती केलेली आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कशी होते नक्की सांगा. गुळवणी पण आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीनं केलेली आहे, तर नक्की ट्राय करा. आपण आता पोळी बघूया आपली. बघू शकताय तुम्ही, आपली पोळी एकदम शेवटच्या काठापर्यंत अगदी पुरण व्यवस्थित एकसारखं भरलेलं आहे, कुठेही कमी जास्त वगैरे होत नाही. अगदी मऊसूत अशी पोळी झालेली आहे आपली ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Sujata's kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.